रेल्वेमध्ये भरती करतो असं म्हणून गंडा घालणाऱ्या आरोपीस वडूज पोलिसांनी केली अटक. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news लाईव्हमधून. माहे मे 2022मध्ये मौजे येरळवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील सोमनाथ धोंडीराम बागल याला रेल्वेमध्ये नोकरीला लावतो याकरिता 1 लाख रुपये आरोपी दादासो लक्ष्मण रणवरे, राहणार दसोर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर याने ऑनलाईन स्वरूपामध्ये घेऊन नोकरीस न लावता फसवणूक केल्याने वडूज पोलीस स्टेशनला सोमनाथ बागल यांच्या फिर्यादीवरून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. गुन्हा नोंद झाल्यापासून सदरचा आरोपी हा पोलिसांना गुंगारा देऊन वेगवेगळ्या शहरामध्ये राहत होता. त्याचे निश्चित असे राहण्याच्या ठिकाणाबाबत माहिती मिळत नव्हती अथवा त्याच्याबाबत उघडपणे काहीही माहिती मिळून येत नव्हती. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलिसांनी त्याचे मोबाईलचे तांत्रिक माहितीच्या आधारे आणि ओला उबर प्रवाशी वाहतूक कंपनीमधून माहिती घेऊन त्याला दिनांक 3 मार्च 2025 रोजी पहाटे 6 वाजता सुमारास मोठ्या शिताफीने कोंढवा, पुणे येथून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून अटक केली आहे. तसेच आरोपी दादासो लक्ष्मण रणवरे या व्यक्तीने आणखीन कोणाची फसवणूक केली असल्यास वडूज पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. सदरची कारवाई माननीय समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग श्रीमती अश्विनी शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वडूज घनश्याम सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अमित शिंदे, पोलीस हवालदार शिवाजी खाडे, पोलीस हवालदार महेश काटकर आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे यांनी केला आहे.